सर्व स्पर्धकांना माझा नमस्कार. आपण अपक्षय जे आहे, है ना, विदरिंग हा कॉन्सेप्ट समजून घेतला याच्या पूर्वीच्या व्हिडिओमध्ये आणि मग त्याच्यानंतर आपण हे पण समजून घेतलं की भौतिक है ना किंवा कायिक अपक्षय का असतो, फिजिकल विदरिंग किंवा डिसइंटिग्रेशन. पाहिलं ना ते व्हिडिओ? पाहिलं ना? हा, पाहिलं. पाहिलं तर फारच छान आहे, कारण की ते पाहिलं नाही तर हे समजणार नाही, बरोबर आहे, राईट. तर आज काय बघणार आपण? आज आहे रासायनिक अपक्षय, chemical weathering, दुसरा भाग, बरोबर आहे, राईट. तर चला बघूया. पण तुम्हाला माहित आहे आपण काय यास दोन प्रश्न डोक्यात घुसवतो, ठीक आहे. पहिला, कोणत्या रासायनिक विदारण अपक्षय प्रक्रियेमध्ये खडक गंजतो? गंजतो है ना. In which chemical weathering process does the rock rusted? Rust कुठे येते? एक आहे ज्वलन oxidation, दुसरं आहे जल अपघटन hydrolysis, तिसरं आहे carbonation आणि चौथा आहे द्रावण solution. कोणता आहे तुम्हाला ओळखायचं आहे, बरोबर आहे. दुसरा प्रश्न, कोणत्या रासायनिक विदारण प्रक्रियेमुळे चुनखडी प्रदेशात कार्स्ट भूरूपे निर्माण होतात? Which chemical weathering process creates karst landforms in a limestone regions? अ द्रावण solution, ब जल अपघटन hydrolysis, क carbonation. तुम्हाला चॉईसेस चार दिले आहेत, तुमच्या डोळ्यासमोर दिसत आहेत. आज दोन प्रश्न डोक्यात फिट ठेवायचे आणि आता आपला व्हिडिओ समजून घ्यायचा. एकदा व्हिडिओ पूर्ण समजला की प्रश्न पाहायचे, सोडवून पाहायचे आणि उत्तर जमले का मस्तपैकी कॉमेंटमध्ये टाकून पाहायचे, मजाच मजा येते. नाही जमले तर पुन्हा पाहायचा व्हिडिओ आणि पुन्हा करून पाहायचा प्रश्न. का तर this is the only process of a success. There is no shortcut my dear friends. आलं लक्षात? ठीक आहे, मग चला चला. तर पहिल्यांदा आपण रासायनिक अभिक्रिया ह्या कॉन्सेप्ट समजून घेऊया. काय होतं रासायनिक अभिक्रियामध्ये? तर रॉक मिनरल जे आहेत, खडकांमध्ये जे खनिज आहेत त्या खनिजांचं विदरिंग होतं, म्हणजे त्या खनिजांचं डिसइंटिग्रेशन होतं. कशामुळे? तर केमिकल रिॲक्शनमुळे, रासायनिक अभिक्रियेमुळे. मग कशामुळे होतं बा? रासायनिक अभिक्रिया म्हणजे कशामुळे होतं? सो there are medium. एक आहे पाणी, ते प्रत्यक्ष पाणी असेल किंवा बाष्पाच्या स्वरूपात असेल, आणि दुसरं ऊर्ध्व पाणी किंवा ऊर्ध्वपातित पाणी. तुम्ही म्हणाल हे का हो?
तर सर्व प्रकारचं पाणी, एवढं लक्षात ठेवा, ऑल फॉर्म्स ऑफ पाणी, पाणी ही पाणी है ना. तर म्हणजे इथे पाणी असाल तरी ओके, पण एखादं शुद्ध पाणी असलं मस्त पैकी, असं गृहीत धरा की ह्या जगामध्ये आम्ही माणसं लई शरीफ आहोत, एकही आकाशात पोल्युशन आहे, नो एअर पोल्युशन, तर त्यामुळे क्लाउड एकदम मस्त साफ सुथरे बनले. असा पाऊस पडला, आ केला की एकदम डिस्टिल वॉटर जाते असं समजा, बरोबर आहे, असं गृहीत धरा है ना, डिस्टिल्ड और प्युअर वॉटर. पण वातावरणातील वायू मिक्स झाला, कोणता? Carbon dioxide. कोणता? Carbon dioxide. हा जर मिक्स झाला तर याच्यापासून काय तयार होतं? असं शक्तिशाली द्रावण तयार होतं, असं द्रावण सॉल्व्हंट तयार होतो, जो ह्या खडकांना विरघळवून टाकतो, द्रावणीय करून टाकतो, है ना, सॉल्युबल करून टाकतो. असं जे काही असेल त्याला आपण रासायनिक अभिक्रियेने झालेलं अपघटन किंवा अपक्षय म्हणतो. म्हणजेच आपल्याला इथे काय दिसतंय? पाणी आहे, पाणी, आणि सोबतच वातावरणातील वायू आहे, आणि पाणी आणि वायूचं मिश्रण होऊन एक सॉल्व्हंट तयार होत आहे. मग हे सॉल्व्हंट कोणता आहे? तर ऑब्व्हियसली रासायनिक अभिक्रिया म्हणजे हे रसायन आहे. काय आहे? हे रसायन आहे. रसायन सहसा कुठला आहे? कार्बन डायऑक्साईड मिक्स झाला आहे, म्हणून आपल्याला इन जनरल दिसेल कार्बोनिक ऍसिड तयार झालेलं दिसेल. एक माइल्ड फॉर्मवरच, माइल्ड फॉर्मवरच है ना, खूप जास्त नाही, माइल्ड फॉर्मवरच कार्बोनिक ऍसिड झालेलं दिसेल. आणि त्याच्या विविध आस्पेक्टनी, केवळ हेच नाही तर विविध आस्पेक्टनी, म्हणजे ऍटमॉस्फेरिक गॅसेस मध्ये कार्बन डायऑक्साईड मग कार्बोनिक, जर ऑक्सिजन याच्यामध्ये मिक्स झाला आणि हे पाणी असेल तर, पण याच्यामध्ये अजून महत्वाचं आहे तिसरी बाब प्लस म्हणजे ते तापमान. तापमान असेल तरच रासायनिक अभिक्रिया होईल, तापमान नसेल तर रासायनिक अभिक्रिया होणार नाही. मग आपल्याला आता काय फॅक्टर दिसतात? पाणी, वातावरणातील वायू, ऑक्सिजन म्हणा की कार्बन डायऑक्साईड आणि टेम्परेचर तापमान, या तीन गोष्टींचा संयोग होऊन जे काही होतं solvent, that process is a chemical process. Clear? What are the various processes? ज्वलन, ऑक्सिजन, carbonation, विद्रव, solution, जलसंयोग, हायड्रोजन, जलअपघटन, hydrolysis, असे विविध प्रकारचे जे प्रोसेसेस आहेत, प्रक्रिया आहेत, त्या रासायनिक प्रक्रियेमुळे आपल्याला खडकांचं जे अपघटन होतं त्याला आपण chemical weathering म्हणतो. ओके, ठीक आहे. मग आपण पहिल्यांदा बघूया द्रावण, solution. द्रावणामध्ये काय आहे तर विद्राव्य कण व खनिजाचे विघटन.
Dissolution of soluble particles and minerals. विद्राव्य जे काय नाही, जे सॉल्युबल आहे, जे सॉल्युबल राहू शकत नाही, जे विद्राव्य होऊ शकत नाही ते नाही, पण जे विद्राव्य होऊ शकतात, मिक्स होऊ शकतात ते, है ना. याच्यामध्ये पाणी असेल कुठल्याही प्रकारचं, एक तर प्रवाहित पाणी असेल म्हणजे नदीचं म्हणा, आपल्या समुद्रातलं म्हणा किंवा तलावातलं म्हणा, वाहतं पाणी, किंवा पाण्याचा इव्हन थरही पसरला असेल म्हणजे पावसाचं पाणी आलं आणि लेअर पसरली असेल, असं घेऊन जर तापमान असेल, टेम्परेचर असेल आणि कार्बन डायऑक्साईडचं प्रमाण पाण्यातील वाढलं असेल, त्यामुळे पीएच जो आहे तो कमी झाला असेल, पीएच काय कमी झाला असेल, अशा स्थितीमध्ये जे सॉल्व्हंट तयार होतं त्याला आपण काय म्हणतो, रासायनिक सॉल्व्हंट म्हणजे द्रावक म्हणतो. ते कुठलं आहे? H2CO3 carbonic acid, H2CO3 carbonic acid. Clear, right? आता solution जर बघितलं आपण, solution ही प्रक्रिया बघितली, अभिक्रिया बघितली तर आपल्याला दिसते एक सोपं सोपं आहे. ते म्हणजे खडकाचं जे आहे, खडक जे आहे ते सॉल्युबल होऊन जातो, विरघळून जातो. खडकाच्या पार्टिकलचे, खडकाच्या खनिज जे आहे तो द्रावणात विरघळणे, तो द्रावणात विरघळणे म्हणजेच काय आहे, द्रावण ही प्रक्रिया. Clear, right? मग ते तर आहे, पाण्यात बाबा टाकला खडक तर तो हळूहळू होतोच होतो, मान्य आहे, पण त्याच्या कशामुळे होतो, मिनरल जे आहेत, खनिजे जे आहेत ते विलग होतात, त्यांच्यातला बॉन्ड तुटतो. बॉन्ड कशामुळे तुटेल, तो रासायनिक अभिक्रियामुळे तुटेल. आणि म्हणून ही रासायनिक अभिक्रिया होऊन त्यातले बॉन्ड तुटून ते जर सॉल्युबल झाले तर त्याला द्रावण प्रक्रिया म्हणू. हे कशाच्या आधारावर आहे, तर खडकाचं स्वरूप कसं आहे आणि खडकाची द्रावकता कशी आहे, solubility of rock and nature of rock कसं आहे. उदाहरणार्थ हॅलाइट म्हणजे नमक टाटा है ना, मीठ जे आहे ते मोस्ट सॉल्युबल आहे, घाला मीठ पाण्यात गुडगुड गुडगुड सॉल्युबल, बरोबर आहे, राईट. पण कार्बोनेट रॉक्स जे आहेत ते मॉडरेटली सॉल्युबल आहेत, पूर्णपणे सॉल्युबल होत नाही. किंवा जर खूप मोठा थर असेल, भरपूर मोठा थर असेल तर तो लगेच सॉल्युबल होत नाही, है ना. तर कार्बोनेट रॉकमध्ये limestone, dolomite, calcium carbonate, magnesium carbonate हे जे आहेत हे पूर्णपणे सॉल्युबल होत नाही. मग पूर्णपणे हे सॉल्युबल होत नाही, काही प्रमाणात राहतात, त्याच्यामुळे एक टिपिकल टोपोग्राफी तयार होते, त्याला म्हणतो आपण कार्स्ट टोपोग्राफी. काय म्हणतो त्याला आपण? Karst topography. बघा अशा प्रकारे है ना, ते कार्स्ट टोपोग्राफी मध्ये डिटेलमध्ये बघू, डोलाइन्स काय ते पोलजी काय असते ते नंतर पाहू, ठीक आहे, राईट. बघा विद्रावक व घन पदार्थ आकारमान गुणोत्तर जे आहे, ratio of between the volume of the solvent that is water and solute is a deciding factor.
है ना, द्रावण किती प्रमाणात होणार, solution किती प्रमाणात होणार, किती नाही, हे जर बघायचं असेल तर आपल्याला दिसतोय की सॉल्व्हंट किती आहे आणि सॉलिड किती आहे. म्हणजे मोठा दगड आहे आणि एवढंसं पाणी पडलं आहे तर काहीच होणार नाही, पण पाण्यात दगड बुडून गेला, वर खाली येते, तापमानातही होते, तो वर येते, तापमान लागते, मस्त पाण्याचा थर साचून राहते, तर त्याची द्रावकता अधिक आहे. क्लिअर? राईट. तर बघा इथे कसा प्रकारे तयार होता, कॅल्शियम कार्बोनेट आहे, त्याच्यावर कार्बोनिक ऍसिडचं रिॲक्शन झालंय, हे तयार झालेलं, आणि त्यामुळे कॅल्शियमचे जे आहेत है ना खनिज, ती विलग झाली आणि 2HOCO3 आपण विलग झाला आणि म्हणून मिनरल काय होतात, फ्रॅगमेंट होतात, वेगवेगळे होतात आणि आपल्याला दिसतंय त्याचं द्रावण झालं. बिलकुल सेम टू सेम असंच जेव्हा solution ही प्रक्रिया डॉमिनेट असते तेव्हा आपण त्याला द्रावण म्हणजे द्रावण प्रक्रिया डॉमिनेट त्याला solution म्हणतो, ज्याच्यामध्ये द्रावकता जास्त असते. परंतु जिथे कार्बोनिक ऍसिड याचं डॉमिनेशन अधिक असून जी प्रक्रिया होते त्याला काय म्हणतो आपण, तर त्याला आपण म्हणतो carbonation. त्याला काय म्हणतो आपण, carbonation. बघा वॉटर आणि कार्बन डायऑक्साईड याच्यामुळे तयार झालं कार्बोनिक ऍसिड, आणि कार्बोनिक ऍसिड जेव्हा कॅल्शियम कार्बोनेटवर इम्पॅक्ट टाकतो त्याच्यामुळे तयार होतं कॅल्शियम बायकार्बोनेट. काय तयार होतं, कॅल्शियम बायकार्बोनेट. त्याच्यामध्ये काय झालं, खनिज विलग झाली, विरघडली, याच्यामध्ये नवीन प्रकारचं कॅल्शियम बायकार्बोनेट नवीन फॉर्म तयार झाला आणि तो सहज रीतीने पाण्यामध्ये विरघळून जातो, तो सहज रीतीने पाण्यामध्ये विरघळून जातो. तर solution ही प्रक्रिया आणि carbonation ही प्रक्रिया दोन्ही एकाच प्रदेशामध्ये होताना दिसते, ते म्हणजे चुनखडीच्या प्रदेशामध्ये, लाइमस्टोन टेरिटोरी, लाइमस्टोन रिजन मध्ये होताना दिसते आणि त्याच्यामुळे सिमिलर टोपोग्राफी आपल्याला दिसते, called as a karst topography. Clear? Karst topography. ठीक आहे. तर काय होते, पावसाचं पाणी आणि कार्बन डायऑक्साईड हे मृदा संस्तरणामध्ये म्हणजे हॉरायझन जे आहे, सॉइल हॉरायझन है ना, सॉइल हॉरायझन जो आहे त्याच्यामध्ये पर्कोलेट होते आणि मग ते पोलजे वगैरे डोलाइन्स वगैरे तयार होताना दिसतात. क्लिअर? ओके, ठीक आहे. आता आपण बघूया ज्वलन, oxidation है ना, ज्वलन oxidation आपल्याला दिसते इथे बसाल्टिक सॉइल आहे, म्हणजे ब्लॅक सॉइल आहे आणि त्याच्यामधले बसाल्टिक रॉक्स आहेत आणि त्याच्यामध्ये आपल्याला अशा प्रकारचा कलर बरेच ठिकाणी दिसतो, पर्टिक्युलरली पावसाळा जेव्हा पहिले पावसाळे असतात तेव्हा आपल्याला दिसतोय. That is called as a oxidation, ज्वलन. काय आहे हे बघूया. तर आपल्याला काय दिसतो, हा जो खडक आहे हा कुठला आहे? हा खडक आहे ज्याच्यामध्ये फेरसचं प्रमाण अधिक आहे. कशाचं प्रमाण अधिक आहे? फेरसचं प्रमाण अधिक आहे. बघा कुठला आहे ज्याच्यामध्ये आयर्न सल्फाइड असेल, आयर्न कार्बोनेट असेल किंवा आयर्न सिलिकेट, म्हणजे आयर्नचं that is a फेरसचं प्रमाण अधिक आहे. म्हणजे आयर्न सल्फाइड मध्ये आपल्याला दिसतं पायराइट FeSO2 किंवा आयर्न कार्बोनेट मध्ये सायडरेट FeCO3 दिसतात. हे जे आहेत याच्यामध्ये फेरस कंडिशन असते. आयर्न बिअरिंग रॉक्स असतात. आयर्न बिअरिंग बघा इथे दिसतंय, खडकातील खनिज कुठला आहे? आयर्न 4 Fe 2 raised to power है ना. ऑक्सिजन मिळतो वातावरणातील, पण इथे लक्षात ठेवा इथे मॉइश्चर असलं पाहिजे, इथे मॉइश्चर, म्हणून इकडे काय आहे? वॉटर. वॉटर कशाच्या फॉर्म मध्ये? मॉइश्चरच्या फॉर्म मध्ये ओलावा असला पाहिजे. ओके, एकदा हे झालं की काय तयार होतं? Oxides, 2Fe2O3 oxides, आणि हायड्रोजन रिलीज होतो, हायड्रोजन रिलीज होतो. आणि मग असं झालं की खडक आणि मृदा कशी दिसते? लाल आणि पिवळी. जे लाल आणि पिवळा रंग जो थर दिसतो वर, त्याला आपण काय म्हणतो? रस्टिंग, जंग खाणे. म्हणजे तुम्ही बघा त्याला असं दगडाला सहजरीतीने वरचा भाग असा केला की त्याचे पापुद्रे किंवा हे निघून जातात, पटकन खाली पडतात. किंवा असं फुके मारलं तरी वरचा भाग आपल्याला पडताना दिसतो, बारीक बारीक कण पडताना दिसतात, है ना. त्याच्यामुळे फेरस स्टेट मधले जे आहेत बसाल्ट, सँडस्टोन, याच्यावर ऑक्सिजनचा परिणाम होताना दिसतो, वातावरणातील ऑक्सिजनचा परिणाम होताना दिसतो. याला काय म्हणू आपण? ज्वलन, oxidation प्रक्रिया. एक्झाम्पल दिलेला आहे इथे भारताच्या कॉन्टेक्स्टमध्ये. मॅप लक्षात घ्या, मॅप लक्षात घ्या. मध्य प्रदेश, बिहार लक्षात घ्या. मध्य प्रदेश आणि बिहार आणि युपीचा कुठला भाग आहे? ईस्ट सदर्न भाग आहे, ईस्ट सदर्न भाग आहे. इथून गेलेला जो पार्ट आहे बघा तो काय आहे? Iron rich Vindhyan sandstone of Kaimur range and Rewa scarp. हा पट्ट्यामध्ये आपल्याला अशा प्रकारचे दगड दिसून, अशा प्रकारचे खडक दिसून येतात. असे खडक दिसले की समजायचं त्याला काय म्हणायचं? oxidation झालं. कोणी असं झालं, अरे खडक दिस, अरे oxidation झालं, हात नको लावू रे बाबा, जखम झाली तर टिटॅनसचं इंजेक्शन घ्यावं लागेल म्हणा सांगायचं. ओके, ठीक आहे. त्याच्यानंतर आपण बघूया hydration, सजलन. hydration हे काय आहे? ही एक्झोथर्मिक प्रोसेस आहे. कुठली आहे? एक्झोथर्मिक, उष्मा निर्माण होते याच्यामध्ये. काय होतं तर खडक खनिजांचे जलसंयुक्तीकरण होते. काय होते? वॉटर ऍडिशन टू मिनरल, म्हणजे पाणी मिनरलच्या आतमध्ये शिरते. पाणी मिनरलच्या आतमध्ये शिरलं तर त्यांच्या गॅप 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 मध्ये शिरते. गॅप गॅप मध्ये शिरलं, धक्का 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 मारते. धक्का मारला की काय होते? आकारमानात वाढ होते, व्हॉल्यूम वाढतो. व्हॉल्यूम वाढला की प्रेशर येतं आतमधून, ताण, स्ट्रेस, स्ट्रेन, प्रेशर येतं, दबाव, ताण पडतं. ताण पडला की बुम, है ना. आणि ते भूम म्हणजे कसं, भूम म्हणजे असा स्फोट ना, असं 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 तुकडे पडतात, त्याला आपण म्हणतो फिजिकल डिसइंटिग्रेशन. आयदर एक्सफोलिएशन होतं किंवा ग्रॅन्युलर डिसइंटिग्रेशन होतं. एक्सफोलिएशन झाल्यानंतर त्याचे बारीक बारीक तुकडे होतात, मग ते ग्रॅन्युलर डिसइंटिग्रेशन होऊन जातं, बरोबर आहे. आता इन जनरल आपण अशी मृदा बघूया जे केओलाइन मृदा आहे, त्याच्यामध्ये जे प्रोसेस होते त्याला आपण काय म्हणतो? केओलायझेशन. त्याला काय म्हणतो आपण? केओलायझेशन. केओलायझेशन मध्ये काय होते? फेल्डस्पार जो आहे तो केओलानाइट क्ले मध्ये म्हणजे चिनी माती जी आहे त्याच्यामध्ये तो बदलून जातो, है ना. बघा इथे अनहायड्राइट आहे CaSO4, water आहे आणि त्याच्यामुळे जिप्सम CaSO4 2HO तयार झाले आहे. याचं एक्सपान्शन होतं, प्रेशर येतं आणि फ्रॅक्चरिंग आणि डिसइंटिग्रेशन होऊन जातं. बघा अशा प्रकारची ही चिनी माती तयार होताना दिसते. तर चिनी माती कशामुळे तयार होते? hydration मुळे होते. कुठली प्रोसेस आहे? एक्झोथर्मिक प्रोसेस आहे. याच्यामध्ये काय होतं की खनिजांमध्ये म्हणजे मिनरल्सच्या मधामधामध्ये पाणी शिरून जातं आणि मग त्याचं फिजिकल डिसइंटिग्रेशन होताना दिसतंय. Okay, clear, right. आणि आता शेवटचं पाहूया ते म्हणजे hydrolysis, जल अपघटन. hydrolysis, जल अपघटन काय होते? खडकातील खनिजे जे आहेत, खडकातील खनिजे त्यांच्यासोबत पाण्यातील आयन जे आहेत, हायड्रोजन आयन किंवा हायड्रॉक्सिल आयन H और OH यांचा होते जांगडगुत्ता. यांचा होते जांगडगुत्ता म्हणजे यांची होते अभिक्रिया, केमिकल रिॲक्शन होते. आणि केमिकल रिॲक्शन होऊन काय होतात? Decomposition of water and mineral, दोन्ही डिकम्पोज होतात. H2O जो आहे त्याच्यामधून एक तर H निघून जाते किंवा OH निघून जाते आणि खनिजाचा आपला जो आहे खनिज ते पण निघून जातात. डिकम्पोजिशन लक्षात घ्यावा, decomposition of water as well as a mineral. असं होऊन काय होते? नवीन न्यू मिनरल फॉर्म. काय होतं? न्यू मिनरल फॉर्म, नवीन खनिजांची निर्मिती होते. नवीन खनिजांची निर्मिती झाली की तो खडक कसा होतो? मृदू होतो, सॉफ्ट होतो, है ना. सॉफ्ट होऊन त्याचं आपोआप डिसइंटिग्रेशन होताना दिसतं. इथे बघा खनिजातील खनिजे जे बघा खडकातील सिलिकेट मिनरल्स आहेत. सिलिकेट मिनरल सोबत हायड्रोजन आयन किंवा हायड्रोक्सिल आयन मिक्स होते, है ना. मॅग्नेशियम सिलिकेट पकडा उदाहरणार्थ, वॉटर मॉलिक्युल मिक्स झालं, काय होते? सिलिसिक ऍसिड आणि solution होते, सिलिकिसिक ऍसिड मॅग्नेशियम सिलिकेटचं. तसंच पोटॅशियम फेल्डस्पार बघा, याच्यामध्ये कार्बोनिक ऍसिड ऍड होऊन जातं, म्हणजे वॉटर जे आहे त्याचं ऍड होतं, पोटॅशियम आणि बायकार्बोनेट आयन तयार होतात आणि मग ते हळूहळू मृदू होऊन त्याचं विदारण, त्याचं डिसइंटिग्रेशन होताना आपल्याला दिसतं. क्लिअर? ठीक आहे. तर ह्या रासायनिक अभिक्रियात याच्यात जी चिलेशन प्रोसेस आहे ती पण रासायनिक अभिक्रिया आहे.
ती पण रासायनिक, पण त्याच्यामध्ये सर्वात महत्वाचा सहभाग कोणाचा आहे? तर बायोटिक फॅक्टरचा आहे. त्यामुळे तो आपण कुठे बघणार? बायोटिक विदरिंग या कॉन्टेक्स्टमध्ये त्याला एकदम सेपरेट बघणार. क्लिअर? राईट? तू इथे मिक्स नाही केलेला आहे. ओके, क्लिअर? लक्षात आलं? समजलं? समजतं म्हणा तुम्ही तर एकदमच. यस. तर मग तुम्हाला काय? Yes, all the best.